डिअर हजबंड्स, तुम्हाला तुमची पूर्ण फॅमिली जर एकत्र हवी असेल ना, म्हणजे तुमची आई, वडील, तुमची बहीण, भाऊ, बायको असा सगळा परिवार, तर तुम्हाला हे करावंच लागेल. तुम्हाला तुमच्या बायकोला प्रायोरिटी द्यावीच लागेल. एक सिंपल एक्झाम्पल पहा ना, आज जर तुमचे आई वडील एक उत्तम नात्यात आहेत तर तुमच्या वडिलांनी नक्कीच तुमच्या आईला प्रायोरिटी दिली आहे, आणि नसेल दिली तर तुम्ही नक्कीच लहानपणापासून एका सफर केलेल्या आईलाच पाहिलं असेल, हो की नाही? आणि प्रायोरिटी बायकोला दिली म्हणजे आईवरचं प्रेम कमी होत नसतो, किंवा बायकोला सपोर्ट न केल्याने तुमचं आईवर जास्त प्रेम आहे हे सुद्धा सिद्ध होत नाही. आणि मुळात दोन्ही व्यक्तींमध्ये कधी कंपॅरिझन करायचंच नसतं, कारण तुमची बायको जो रोल तुमच्यासाठी प्ले करते तो आई कधीच करू शकत नाही. आणि same in case of I also. आईवरच्या प्रेमाचा आणि बायकोला सपोर्ट करण्याचा काहीच संबंध नाही. प्रश्न हा आहे की तुम्ही या दोन्ही नात्यांना कसं सांभाळता आणि किती सत्याने वागता, इतकंच बस.